पावसाळी सहलीचा आणि निसर्गाचा आनंद घेण्यासाठी माथेरान ह्या थंड हवेच्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक दाखल होत असतात. आणि असंच माथेरानमध्ये फिरण्यासाठी हैदराबाद राज्यातल्या गुंटूरमधले राहणारे तेजस्विनी, संकित, निलोक, पूजता, वैष्णवी, तेजस हे 6 पर्यटक आपल्या खाजगी मारुती कंपनीच्या अर्टिगा कारनं आले होते. माथेरानच्या निसर्गाचा आनंद घेऊन 8 जुलैला हैदराबाद राज्यातल्या गुंटूरमध्ये जाण्यासाठी माथेरानमधल्या दस्तुरी नाकामध्ये वाहनतळातल्या अर्टिगा कारनं निघाले होते. तेव्हा माथेरान घाट रस्त्यावरच्या जुम्मापट्टीच्या वरचा भाग पहिल्या मिनी रेल्वे ट्रकमध्ये आले तेव्हा कारचा वेग हा साधारण 50 ते 60च्या दरम्यान होता. त्यामुळे ब्रेक लागला नाही आणि ही कार मिनी रेल्वे ट्रॅकवरनं उडून पलटी झाली आणि थेट सिमेंटच्या संरक्षण भिंतीला धडक दिली आणि कारला भीषण अपघात घडला. ही दुर्दैवी घटना घडली आहे. साधारण 12:40च्या दरम्यान हा अपघात घडला. ही अपघाताची माहिती नेरळ पोलीस ठाण्यामध्ये मिळताच नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे हे आपल्या पोलीस टीमसह तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. तर कार ही पलटी अवस्थेमध्ये आढळली होती आणि ह्या कारमध्ये हे 6 पर्यटक अडकलेले या ठिकाणी दिसले. त्यानंतर ह्या पर्यटकांना प्रथम कारमधनं बाहेर काढलं, त्यांना उपचारासाठी टॅक्सीमधनं डिक्सळमधल्या रायगड हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. कारची अवस्था पाहता अपघात हा भीषण असल्याचं दिसतंय. सुदैवानं ह्या 6 पर्यटकांचे प्राण वाचलेत. त्यांना गंभीर स्वरूपाच्या इजाही झाल्या आहेत. तर कार चालकाकडनं कारचा ब्रेक फेल झाल्याचंही कारण सांगण्यात येत आहे.